तुमचा भाव शुद्ध आहे ना, तुमच्या घरी देव येतो म्हणजे येतो. घरी दारी वसे हरी. आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आपल्या पलीकडून एक अंबाजोगाई नावाचा तालुका आहे आणि त्या अंबाजोगाईला, ऐका जरा 5 मिनिटं, त्या अंबाजोगाईला एक दासोपंत स्वामी होऊन गेले. मोठे ग्रंथ लिहिणारे संत होते. त्यांना दत्तप्रभू प्रसन्न झाले होते. एवढे प्रसन्न झाले होते दत्तात्रय प्रभू की ते त्यांच्याबरोबर रोज एक तास सोगाट्या नावाचा खेळ खेळायला यायचे. सागोट्या म्हणजे आपण पूर्वी आता चेस खेळतो ना आपण, चेस, बुद्धिबळ, तसे पूर्वी खेळ असायचे. आपण नाही का खेळायचो पूर्वी, नक्की मोठ वगैरे तुम्ही खेळलेले असाल. तसे जुन्या काळातले जे खेळ होते की नाही, ते खेळ खेळायला एक तास देव त्यांच्याबरोबर यायचे. आणि अशी चर्चा लई तवाच होती, देव येतो आणि देव येतो आणि त्यांच्याकडे चर्चा, त्याच्या हाताचा लय गुण येतो आणि त्यांनी नुसतं नारळ दिलं तरी मग अशा लई बातम्या पसरतात, कुठून पसरतात, कोण त्याची जाहिरात करतो काही मेळच लागत नाही. इतकी गर्दी महाराज, माणसं पाय ठेवायला जागा नाही एवढी गर्दी. मागे त्या येरमाळ्याकडे एक कोणते महाराज आहेत, काय गर्दी महाराज, गाड्या लावायला जागा नाही. काय तर म्हणे महाराजांनी नुसतं पाहिलं कीच रोग जातो. असं कुठं रोग जात असतो का येडे हो? काय आमची येडे लोक आहेत महाराज. मग आता झालं ते काहीतरी भांडं फुटलं, महाराजच पळून गेले. आता तर काय रोग नाही, फिग नाही, गादी नाही. असं करू नका, कोणाच्याही नादी लागू नका, असं काही नसतं. पण ते दासोपंत स्वामीला ते दत्त महाराज प्रसन्न झालेले, ते रोज एक तास खेळ खेळायला यायचे माझ्याकडे. बघा, ऐका ऐका. आणि वाऱ्यासारखी बातमी पसरली ना हो, सगळ्याला माहीत झालं दत्त महाराज येतात, दत्त महाराज येतात. तुम्हाला कोणाला माहीत झालं पिंपळनेरच्या एखाद्या घरामध्ये गणपती बाप्पा दूध पितो? सगळं गाव जाईल ना पाहायला, तसं सगळं गाव पाहायला जायला लागलं. त्यांनी काय केलं, आता ही खिडकी आमच्या मच्चूदादाच्या घराची, आता ही खिडकी आहे ना, या खिडकीतून नंबर लावायचे सगळे आणि आतमध्ये दत्तप्रभूला एक तास खेळ खेळताना बघायचं. रांगच लागली पहा, त्याचा नंबर झाला की याचा नंबर, याचा नंबर, एक तासात तोच कार्यक्रम आणि सगळ्याला देव दिसायचा ना. मला दासोपंत स्वामी साधे नव्हते, त्यांनी देवच प्रसन्न केला आणि सगळ्याला देव दिसायचा. वाऱ्यासारखी बातमी आपल्या पैठणला आली आणि पैठणचे नाथ महाराज ते दत्त भक्त होते. ते म्हटले, राव मी एवढ्या दिवसाची कीर्तन करतो, भजनं करतो, नामस्मरण करतो, अभंग लिहितो, गाथे लिहितो, अजून मला देव दिसला नाही. आणि कोण अंबाजोगाईचे दासोपंत स्वामी आहेत, त्यांच्याबरोबर दुपारी एक तास देव खेळ खेळायला येतो. त्यांनी त्या काळामध्ये ते टांगे बिंगे काढले. श्रीमंत होते नाथ महाराज. 10, 20, 5, 25 माणसं संघ घेतली आणि चालत चालत रथ घेऊन अंबाजोगाईला आले. लक्ष देऊन ऐका, अभंग कळेल, कोणाच्या घरामध्ये देव राहतो ते पण कळेल, ऐका. आणि चालत चालत आले तर आल्यावर झालं असं, सगळे जसे नंबरला लागले तसे नाथ महाराज सुद्धा नंबरला लागले. सगळ्याला दत्तप्रभू दिसायचे हो. पण नाथ महाराजाचा नंबर गणेश महाराज खिडकीजवळ आला आणि गणेश महाराज नाथ महाराजाला उत्सुकता लागलेली देव बघायचा. त्यांनी असं खिडकीतून वर पाहिलं तर त्यांना नुसते दासोपंत स्वामीच दिसायचे, दत्तप्रभू दिसतच नसायचे.
कार्यक्रम संपून गेला, वेळ संपून गेली, घरात गेले, दासोपंत स्वामीचं दर्शन घेतलं. म्हटले महाराज या सगळ्यांना देव दिसला हो म्हणे, मला नाही दिसला हो. ते दासोपंत स्वामी म्हटले तुमचं काहीतरी प्रारब्ध कमी असेल, प्रयत्न कमी असेल, तुमची भक्ती कमी दिसते जरा, तुमचं काहीतरी चुकतंय गाड्या भक्तीमध्ये, त्याशिवाय तुम्हाला देव दिसत नाही. एक दिवस मुक्काम करा, उद्या पुन्हा बारीला लागा, पुन्हा रोजच्यासारखा प्रयत्न करा, बघू दिसतो का तुम्हाला. मुक्काम केला नाथ महाराजांनी. दुसऱ्या दिवशी पुन्हा लागले बारीला, त्या वेळेमध्ये 2 ते 3 दुपारची वेळ लागले बारीला. बारी करत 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 सगळ्यांना गणेश महाराजाला दिसला बुवा, आता नंबर नंबर लागला, सगळ्याला दिसला. नेमका नाथ महाराजाचा गणेश महाराज नंबर जवळ आला, त्यांनी वर करून पाहिलं, दत्त महाराज गायब, त्यांना काही दिसलाच नाही. नाराज झाले. पुन्हा दासोपंत स्वामीला भेटले. दासोपंत स्वामी म्हटले बघा महाराज काहीतरी तुमची भक्ती कमीच आहे जरा, त्यामुळे असं होतंय, त्यामुळे तुम्हाला देव दिसत नाही, जाऊ द्या, नाराज होऊ नका. नाराज होऊन आपले नाथ महाराज पैठणला परत आले. आता ऐका, पैठणला परत आले, बरेच दिवस गेले आणि काहीतरी कामाच्या निमित्तानं संभाजीनगरला जायला हे दासोपंत स्वामी निघाले आपल्या मार्गी. तर असे चालत चालत गेले जुन्या काळात, तर संभाजीनगरला जाताना पैठण लागलं आणि तिथं गेल्यावर त्यांना माहीत आलं होते आपल्याकडे नाथ महाराज आले इथले, त्यांना अजून दत्तप्रभूचं दर्शन झालं की नाही ते तरी बघू. म्हणून ते दासोपंत स्वामी पत्ता काढत पत्ता काढत नाथ महाराजांच्या वाड्यावर पोहोचले. तर वाड्यातून आतमध्ये प्रवेश करताना ज्या वाड्याच्या दरवाजावर आतमध्ये प्रवेश करायचा होता तिथं दत्तप्रभू चोपदारकी करत होते, हातामध्ये भाला घेतलेला आणि ते तिथं काम करत होते. तेवढ्यात ते दत्तप्रभू पाहिले आणि दासोपंत स्वामींनी नमस्कार केला. वाकलेच ते, म्हणजे हो माझ्याकडे नका वाकू, मी नोकर आहे, मालक आतमध्ये आहे. दासोपंताचा अभिमान, दासोपंताचा अभिमान गेला होताची दर्शन. अहो दर्शन घेतल्याबरोबर अभिमानच गेला ना हो. अहो जो देव आपल्याबरोबर एक तास खेळ खेळायला येतो तो इथं 23 तास हातामध्ये भाला घेऊन चोपदारकी करतोय. आतमध्ये गेले, नाथ महाराजांचं दर्शन घेतलं. नाथ महाराज म्हटले हो मलाच तुमचं दर्शन घेऊ द्या, तुमच्याकडे देव एक तास खेळ खेळतो. हो म्हटले तुम्ही देवाला सुट्टी किती, चोपदाराला सुट्टी किती वेळ देता? म्हटले एक तास. कोणत्या वेळात? दुपारी 2 ते 3. म्हटले मग ऐका, तुम्ही जी सुट्टी देता का 2 ते 3 एक तासाची, तेवढाच वेळ देव माझ्या घरी असतो आणि बाकीचे 23 तास निळामन देव राबे त्यांचे घरी. इथं घरी लावायचं, घरासाठी कीर्तन आहे ना. निळामन देव राबे त्यांचे घरी, दत्त चोपदारी करीतसे विश्वाचा मालक त्यांच्या दारात चोपदारकी करतो. घरी दारी वसे हरी विश्वंभरी भावजा. आता दिंड्या गेल्या होत्या, आम्ही दिंडीमध्ये होतो, रामेश्वर महाराज आम्ही, आणि सगळे दिंडीमध्ये गेल्यावर भजन करायचो. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम धित्ताना देते. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. एका दमामध्ये 10-5 भजनं म्हणतो. आमचा हे अमोल शूटिंग करतोय. एकच फार सुंदर भजन आहे. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री तुकाराम, श्री तुकाराम. असं भजन असतं की नाही? हो ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया, साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबा राया राया. असं गोड भजन असतं की नाही? ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम, तुकाराम. असं गोड भजन करत दिंड्या जातात. वचन ऐका कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कटी काढी, कर जोडितो कटी काढी, तुझ पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझे पाया, मिठी पडली पंढरी राया. ए ग ए ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा हो तुझ्या चरणीच्या गंगा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया. राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपली या कस्तुरी मळभ चंदनाची गोड. येणे मुखे तुझे वर्णी गुण नाम, येणे मुखे तुझे वर्णी गुण नाम. ऐसे देई प्रेम काही कळा, डोळे भरुनिया पाहिन तुझे मुख, डोळे भरुनिया पाहिन तुझे मुख. उंच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. उठा सकळ जन, उठिले नारायण, आनंदले मुनिजन तिन्ही लोक, करा जय जयकार वाद्यांचा गजर. आयोगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, पाहता पाहता मना न पुरे धनी, गातो वासुदेव मी ऐका. चित्त ठाई ठेवोनी भावे का, डोळे झाकोनी रात्र करू नका. काळ करीत बैसलास लेखागा, आ राम राम स्मरा पंढरपूर पाटणी गा महाराजा सार्वभौम. आज पांडुरंग दीनबंधू जयाचे ते नाम, दाते हो दान करा जाते पंढरपुरा. न्या मज तेथवरी आत्माचा सोयरा. नाही ऐकिले हरी कीर्तन, नाही केले पुराण श्रवण, नाही वेद शास्त्र पठण, गर्भी बहिरा झालो त्या गुणे.
बहिरा झालो या जगी. आहा जगजोगी जगजोगी जागे जाग बोलती. मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला, मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला. असं एका दमात असं एकदा म्हणायला लागलं की आम्ही दोघं असल्यावर माईक बिकची काही गरज नाही. हो, सगळे माणसं ऐकतात. आमच्या मामी होत्या दिंडीमध्ये, आम्ही सगळे चालतच होतो दिंडीमध्ये. अशा चाली असतात. आपला एक वाजल्यामुळं अशी दिंडी चालली होती आणि त्या दिंडीमध्ये एक जनाबाई नावाची मुलगी गेली होती. देवाला पाहिलं तिनं आणि बापाला म्हटली, बाबा तुम्ही जा गावाला. आणि देवाला पायसाठी थांबली. बापानं तिचा हात नामदेव महाराजाच्या हातात दिला. बाप घरी निघून गेला. नामदेवरायाने तिला घरी आणलं. नामदेवरायाच्या घरचं दळण दळायची, नामदेव महाराजाच्या घरचे भांडे घासायची, नामदेव महाराजाच्या घरचा स्वयंपाक करायची, नामदेव महाराजाच्या घरची झाडलोट करायची, तुमच्या माझ्यासारखंच काम करायची. देवाला पाहायला थांबली होती पिंपळनेरकर, पण मंदिरात जायला वेळ नव्हता. 14 माणसाचं दळण जात्याच्या मुखी घालीत ग मोत्याचे दाणे. दाणे भरत होते, दळत होते. दळताना देवाला आवाज द्यायची, गाताना द्यायची, कांडताना द्यायची, सुपामध्ये दळण निवडताना द्यायची, गौऱ्या थापताना द्यायची, स्वयंपाक करताना म्हणायची, देवा सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा, तू ये रे, मला यायला वेळ नाही, ये ग ये ग विठाबाई तू ये, असं म्हणायची.
विलंब का बाया लाविला विलंब का बाया लाविला कृपाळी, विलंब का बाया लाविला कृपाळी. पायी विश्वंभरे गबसे कोटे गुंतली समाय विश्वव्यापके. येई बो येई बो येई बो येई बो येई बो धावनिया, येई बो धावनिया, विलंब का बाया लाविला कृपाळी, विलंब का बाया लाविला कृपाळी, विलंब का बाया लाविला कृपाळी.
कृपाळे.
देवा ये रे देवा. मत्ते महाराजांनी असा गोड आवाज दिला की नाही, जस काय पांडुरंगच या मच्छूदादाच्या घरामध्ये आला, आमच्या आत्याच्या घरामध्ये आला. काय सुंदर कीर्तन झालंय. 2 तास झाले, कधी 1 वाजला कळालं नाही आपल्याला. एवढ्या गोड कथा, नाथ महाराजांची कथा, शबरीची कथा, जनाबाईची कथा, माऊलींची कथा, एवढ्या गोड कथा झाल्या. आता हे घर नाही राहिलं, हे घर आता मंदिरच झालं बघा, लक्षात ठेवा, याच्यासाठी सांगतो. आणि मग जनाबाई दळायची, देव तिच्या घरी यायचा, तिला दळू लागायचा. देव झाडलोट करी जनी, केर भरी चक्र पाणी, देव तिला केर भरू लागायचा, देव तिचे कपडे धुऊ लागायचा, देव तिला स्वयंपाक करू लागायचा, देव तिला दळू लागताना ओव्या सुद्धा म्हणू लागायचा. मग मला सांगा, जनाबाई नाही मंदिरात गेली, मंदिरातला देव तिच्या गोपाळपूरच्या झोपडीवर गेला. घरी दारी वसे हरी विश्वंभरी भाव.